हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बघा, दसऱ्याची सुरुवात तर चालली आहे आणि हळूहळू माझा दसरा कव्हर होत चालला आहे. किचनचं हा कोपरा म्हणजे देवघराचा राहिलेला आहे आणि की फ्रीज राहिलेला आहे माझं साफ करायचं. आणि आता बघा, मी इथे देवपूजा करायची होती, तर सकाळीच म्हटलं चला आता देवपूजा करायचं परत साफ करायचं असं करण्यापेक्षा इथे आपण लगेच सकाळी सकाळीच आवरून घ्यावं असं ठरवलं. आणि अहोंना चहा वगैरे करून दिला. त्यानंतर त्यांचं आवरलं, पोरींचंही आवरलं, पोरी शाळेत गेल्या होत्या. आणि आता म्हटलं चला आपण किचन साफ करून घेऊ. किचनमधलं जे कोपरा राहिला आहे तो म्हणजे देवघराचा. तर आपण रोज तर असं देवघर साफ करतच असतो, पण एवढं क्लीन असं होत नाही की सर्वच एकदम असं पूर्ण देवघर पूर्णच काढून खाली ठेवून वगैरे असं करत नाही. वरचे वरचे आपण साफसफाई करत असतो. खरं तर मी देवघर असं घासूनच घेत असते, पण आत्ता ना एवढा पाऊस सुरू आहे आणि ह्याला देवघराला हे लाकडाचं असल्यामुळे ना, हा चौरंग आणि देवघर लाकडाचं असल्यामुळे याला कडकडीत असं ऊन लागतं आणि उन्हाशिवाय ते वाळत नाही व्यवस्थित. म्हणून म्हटलं आपण आता छान असं याला असंच क्लीन करून घेऊयात. म्हणून मग असं मी सर्वच वस्तू काढून घेतल्या. ते पुस्तकं असतील देवाचे आपले आणि सर्व फोटो वगैरे सर्वच काढून घेतलं. तर बघा किती धूळ निघते, खरंच एवढी घाण येते ना की काय सांगू नका, एवढं घाण होतं सगळं. कारण धुळीचाच खूप जास्त त्रास आहे मला, कारण रोड टचला असल्यामुळे घर खूप धुळीचा त्रास होतो. तर बघा चौरंगावरती पण किती सारी धूळ आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे मी देव पण म्हटलं सगळं आपण नंतरच स्वच्छ करूयात. देवाची पूजा देव तर मी अमावस्या दिवशी घासायचं असं म्हणून ठरवलं आहे, बघूयात त्याच्या अगोदर झालं तर अगोदरच घासणार आहे. देवाची भांडीही घासायची आहेत. तर बघा किती धूळ देवघराच्या खाली जमा झाली होती. किती करल तेवढं कमीच आहे म्हटल्याला काही खोटं नाही बरं का खरंच. मग असं सगळी धूळ वगैरे काढून घेतली आणि स्वच्छ आपलं देवघर असंच देवघर पुसायचंच बाकी साईडलाच ठेवलेलं होतं आणि चौरंगच मी पुसून घेत होते. खाली चौरंगाच्या खालून पण अशा जाळ्या वगैरे झालेल्या होत्या. हे बघा देवाची पुस्तकं हे सर्वच मी बाजूला काढून ठेवले आहे. नाही नाही म्हटलं तर याच्यावर पण किती सारा पसारा निघाला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे एवढं जास्त इथं सामान निघालं आहे काय सांगू नका. काय एवढं बसेल, एवढं बसलं आहे आणि एवढं मी याच्यावर ठेवलं होतं असं मलाच विश्वास बसत नाही. तर किती सामान याच्यावरती पण बसलेलं आहे. आणि हे सर्वच देवाचंच आहे बरं का, कारण पुस्तकं असतील देवाची, कापूस असेल, दिवे असतील, हे सर्वच अशा गोष्टी होत्या त्या सगळ्या इथे होत्या. तर सगळं छान असं पुसून घेतलं. आणि हे बघा किती धूळ बसलेली आहे याच्यावरती, तुम्ही पाहू शकता इथे. आणि एवढं छान असं क्लीन करून घेत होते ना मी, कपडा असा अक्षरशः खराब झाला होता. देवाचे कपडे मी याचा खूप मोठा कपडा होता बरं का, ह्याचेच मी भरपूर असे कपडे देवाचे बनवलेले आहेत. पुसण्यासाठी वेगळा, देवाच्या खाली टाकण्यासाठी पण वेगळा असं बनवलेले आहेत. आणि सर्वच देवघराच्या मधले सर्व साहित्य वगैरे सर्वच काढून असं मी साईडने पुसून घेत आहे ओल्या कपड्यानेच. असं पहिले सुक्या कपड्याने पुसून घेतलं, धूळ सगळी साफ केली आणि नंतर मग ओला कपडा करून असं स्वच्छ पुसून घेतलं.
अगदी ती साईडची जी डिझाईन आहे बघा अशी, तर त्याच्यामध्ये पण असं थोडा कपडा घालून असं साईडनं मी छान असं पुसून घेतलं खालच्या साईडने. कारण खरं मला धुवायची इच्छा होती पण वाळणार नाही हे, कारण ऊन खूप लागतं ह्याला, कारण लाकडाचं असल्यामुळे मग लगेच फुगून येईल. म्हणून म्हटलं ठीक आहे राहू देत, आपण आता नंतर कधीतरी आणखीन घासू. म्हणून असंच छान क्लीन करून घेतलं आणि बघा किती छान दिसत आहे. असंच थोडं जरी साफसूफ केलं ना खरंच छान वाटतं. बाकीचं सामान मग असं क्लीन केल्यानंतर चला म्हणलं आता देवपूजा करायचीच आहे. आणि हे बघा छोटं, तेव्हा 20 वर्षाखाली एवढं असं देवघर वगैरे एवढं काय असे मोठे देत नव्हते, तर हे नंतर मला दिलेलं आहे देवघर बरं का मित्रांनी याहूनच्या. तर ते देवघर आहे, हे लाकडाचं आहे ते. आणि हे स्टीलचं आहे ना हे देवघर, हे लग्नात दिलेलं देवघर आहे बरं का माझं. तर याच्यामध्ये ना मी असं प्लास्टिक घालून ठेवते ह्याला आणि त्याला पण साफ करून घेतलं. पहिले मी याच्यावरतीच पूजा करायचे आणि जेव्हा हे आहोंच्या मित्रांनी त्यांनी दुसरं देवघर घेतलं तेव्हा त्यांनी हे देवघर आम्हाला दिलं. त्यानंतर मग म्हटलं चला आता ह्या देवघराला आपण असं पॅक करून ठेवलं, कॅरीबॅगमध्ये घालत असते मी असं. आणि त्यावरती आपले ही पुस्तकं वगैरे असतात ना, जे आपण कुंकू एक्स्ट्राचं आपण कुंकू हळदी हे आणतो ते असे कॅरीबॅगमध्ये घालून ते खाली ठेवत असते. आणि नंतर हे देवाची सर्वच पुस्तकं वगैरे मी त्या देवघरावरती ठेवून असं साईडला देवघराच्या साईडला त्या चौरंगाच्या तिथं ठेवून देत असते. त्यानंतर बघा इथे मी भांडी घासायला काढलेली ती साईडला इथे ठेवून दिलेली आहेत. आणि आता इथं कुकर लावायचं होतं आणि कुकर लावता लावता म्हटलं जोपर्यंत देवाची पूजा करेपर्यंत म्हटलं कुकर होऊन जाईल. तर मी ह्या आरतीतल्या ज्या पुंगळ्या असतात ना त्या काढल्या असं आणि ह्या कुकरमध्ये टाकलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता ते कुकर झाल्याच्यानंतर ह्या पुंगळ्या मी असं काढून घेतल्या. गरम होतं पाणी, पण म्हटलं मला दिवे लावायचे होते ना देवाला, तर तोपर्यंत मी ही कुकर होईपर्यंत बाकीची देवपूजा आटपून घेतली सर्वच क्लीन करून. आणि हे बघा कसं निघत आहे याचे सगळं चिकटपणा, असं घासताना आपण निघत नाही, पण त्या आपल्या कुकरसोबत ना ह्या दोन्ही गोष्टी होतात. म्हणून मग अशी मी युक्ती केली की तिकडं देवाचा आवरून होईपर्यंत आपलं इकडे आपलं हे कुकर होतं आहे आणि त्याच्यामध्येच ह्या पुंगळ्या पण स्वच्छ करून घेता येईल. असं पिनीने मी थोडंसं काढून घेतलं आणि तुम्ही काडीनेही काढू शकता, निघतं बरं का. आणि आतमधलंही होलमधलंही सर्व काढून घेतलं. एवढी असं छान आपल्या ह्या पुंगळ्या निघालेल्या आहेत, सगळं चिकटपणा, कारण वाती व्यवस्थित वरती येत नाहीत जास्त चिकटपणा झाला की. तर असं स्वच्छ करून घेतलं. तुम्ही असं स्वच्छ करता का आणि ही ट्रिक तुम्हाला माहीत होती का आणि तुम्हाला हा माझा हा ट्रिकचा व्हिडिओ कसा वाटला हेही मला नक्की सांगा. आणि छान अशी आपली देवपूजा मी इथे तोपर्यंत करून घेतली, तुम्ही पाहू शकता बघा. आणि देवपूजा अशी आपली पहिल्यांदाच ते साईडचे हार नव्हते देवघरावरचे, तर कशी वाटत आहे तेही सांगा. ते धुवून टाकले होते मी. आणि मग इथं मला डाळ दळून आणायची होती, थोडंसं ऊन चमकलं म्हणून म्हटलं चला थोडीशी उन्हाला आपली डाळ ठेवू, कारण उन्हाला डाळ ठेवल्याशिवाय तर दळून देतच नाहीत पावसाळ्याच्या दिवसात तर गिरणीवाले. म्हणून मग म्हटलं चला, इथे तर हे छोट्या चक्की असतात ना, ते पीठ येत नाही व्यवस्थित असं म्हणून ते ओरडत असतात. पहिले दिली होती, वापस दिले त्यांनी पाठवून, ऊन किंवा याला कडक करून आणा म्हणून. आणि हे बघा, देवघराचे आपले हार होते ना, ते असे छान धुवून ठेवले होते, ते कधी सुकतील माहीत नाही. मग जेवणं आपले आटपून घेतली, नंतर मग भांडी वगैरे घासली आणि ही देवाची भांडी ही छान अशी क्लीन करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि रोजची पण भांडी इथे घासून घेतली, ओटा वगैरे आवरून घेतला. लगेच आबाळ असं भरून आलं, तुम्हाला सांगते, तर अंधार अंधार वाटत होता. आणि तशी इव्हनिंग पण होतच आली होती, 5-5:30 वाजून गेले होते. नंतर थोडा वेळ आम्ही चहा पाणी केलं आणि थोडंसं रिलॅक्स थोडं बसलो. त्यानंतर मग माझ्या बहिणीचा फोन आला आणि त्यांची वास्तुशांती झालेलीच होती नुकतीच, तर ते जेवायला या असं म्हणून बोलवत होते. तर मागच्या वेळेस पण आम्ही कॅन्सल केलं होतं, थोडं मुलीला बरं नव्हतं म्हणून. तर आता 7-7:30 वाजले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि मग आहोनी म्हणले चला जाऊन येऊ, ते सारखंच बोलवतात, आपण नाही म्हणायचं बरोबर वाटत नाही. तर ठीक आहे म्हणलं, आम्ही सर्वांनीच असं आवरलं. मग ओला बुक केली, कारण चौघं आत्ता गाडीवरती बसू शकत नाही, मुली पण मोठ्या झाल्यात, त्यामुळे गाडीवर बसता येत नाही. म्हणलं चला निघालो आम्ही, ओलाचं रिक्षा बुक केला आणि निघालो. तिथं उतरता क्षणी आहोंच्या भावाचं, आहोंच्या मित्रांचं दुकान होतं ते आणि तिथे कपड्याचं खालीच होतं त्यांच्या. मग तिथे गेलो, त्यांनी ओपनिंगला बोलवलं होतं, त्यावेळी गौरी होत्या म्हणून मी तिकडे पाहुण्यांच्या इकडे गेले होते गौरीला, मी इकडे आले नाही. पण ते त्यांनी मग पाहता क्षणी आम्हाला बोलवून घेतलं आणि मग ठीक आहे म्हणलं, थोडा वेळ त्यांच्या दुकानात गेलो, पाहिलं. मग आहोंना काही ड्रेस तिथं शर्ट्स वगैरे आवडले, तर ते नंतर घेऊ बोललो, कारण आम्हाला तिथं जेवायला जायचं होतं म्हणून. मग आम्ही त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारल्या आणि वरती आलो लिफ्टमध्ये. आणि हे बघा, त्यांचं आहे हे घर, किती सुंदर सजवलं आहे तिने. नेक्स्ट टाईम आतमधला मी व्हिडिओ काही घेतला नाही, थोडंसं गेलं, गप्पा मारल्या आणि त्यानंतर आम्ही लगेच आलो इकडे जेवण्यासाठी. तर इथं वेटिंग होतं म्हणून बाहेर थोडा वेळ आम्ही बसलो आणि जेवण करून आल्याच्यानंतर आम्ही निघणार होतो. त्यावेळेला मला ज्योत काहीतरी दाखवत होती, तर वापस आम्ही निघालो, परत रिक्षाच बुक केली ओलाची आणि वापस निघालो. तर असा होता आपला आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. आणि तुमचा दसरा कुठंपर्यंत आला आहे, तुमच्याकडेही असाच पाऊस धुमाकूळ घालतोय का हेही सांगा. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.